नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आखाडा विधानसभेचा यामध्ये आज आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ अजित पवारांचे कट्टर समर्थक AnnaBansode हे सलग 2009 आणि 2019 या दोन्ही वेळा निवडून आले. 2014 मध्ये या मतदारसंघात शिवसेनेनं बाजी मारली होती. गौतम चाबुकस्वार हे या मतदारसंघातनं आमदार झाले होते. 2009, 2014 आणि आता पुन्हा 2009, 2019 आणि आता पुन्हा 2024 तिसऱ्या वेळी ते आमदार होण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्यावेळी फूट पडली तेव्हा AnnaBansode हे सर्वात आधी अजित पवारांच्या जवळ गेले. अजित पवारांविषयी जी काही निष्ठा आहे ती सर्वात आधी समोर आली ती अण्णा बनसोडेंची. त्यामुळे त्यांना यावेळी तिकीट त्यांचं निश्चित आहे. दुसरीकडं भारतीय महायुतीमध्ये जरी अजित पवारांच्या अण्णा बनसोडेंचं तिकीट त्यांच्या पक्षाच्या वतीनं कन्फर्म असलं तरी भारतीय जनता पक्षाचा दावा या मतदारसंघात आता पुन्हा नव्यानं झालाय. त्यांना तो मतदारसंघ हवाय. समोर विरोधकांमध्ये महाविकास आघाडीमध्ये 2014ला गौतम चाबुकस्वारांनी विधानसभा जिंकली होती, आमदारकी जिंकली होती. त्यामुळे त्यांचा दावा पुन्हा आता स्ट्रॉंग आहे की आम्हाला हा मतदारसंघ हवा आहे. तर महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवारांच्या गटाला हा मतदारसंघ हवा आहे. यात उमेदवार कोण असेल हे म्हणजे हा एवढा सगळा सगळ्यांचा दावा असल्यामुळे खरंच उमेदवार कोण असेल हे आपल्याला महिनाभरानं कळणारच आहे. मात्र आता जो स्ट्रॉंग जो दावा आहे तो अजित पवारांच्या पक्षाच्या वतीनं अण्णा बनसोडेंचा आहे. हा जो मतदारसंघ आहे तो खरं तर निगडी, आकुर्डी हा बऱ्यापैकी इलाइट क्लास ज्याला आपण म्हणू असा सगळा भाग आहे. पण उरलेला सगळा जो भाग आहे तो झोपडपट्टी, मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्यांच्या समस्या आणखी तिथं वेगवेगळ्या आहेत. एकूण मतदारसंघाचा विचार केला तर गेल्या <clears throat> 3 विधानसभामध्ये दोनदा राष्ट्रवादी आणि एकदा शिवसेना. त्यामुळे यावेळी काय होईल याच्याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आपण जाणून घेऊया अविनाशजींकडनं नेमके मतदारसंघाचं चित्र काय असं.
AnnaBansode हे अजित पवारांचे अत्यंत कट्टर समर्थक आहेत. 2019ला पहाटेचा शपथविधी झाला तर त्यावेळी ते अजित पवारांसोबत गेले होते, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळणार याच्यामध्ये काही शंका नाही. फक्त आता त्यांच्या समोर उमेदवार अजित पवारांच्या गटाकडे तर दुसरं कोणी नाही, कारण ते AnnaBansode विद्यमान असल्यामुळे कुणी त्यांच्याबद्दल दावाही केलेला नाही.
आणि मला वाटतं त्यांच्याकडे दुसरं तसं कोणी नाहीये, पण म्हणजे इच्छुक असं
अण्णा बनसोडेंना गेल्या वेळी जी म्हणजे आमदारकी मिळाली ती त्यांचं नशीब म्हणा किंवा अजित पवारांचं प्रेम म्हणा, कारण गेल्या वेळी असं झालं होतं की पक्षाकडून जी मुंबईवरून यादी जाहीर होते तर त्यामध्ये सुलक्षणा धर यांचं नाव जाहीर झालं होतं. परंतु ऐनवेळी म्हणजे असं सांगतात पिंपरीमध्ये अनेक लोक की सुलक्षणा धर यांना मिरवणुकीमध्ये गाफील ठेवलं आणि जाऊन अण्णा बनसोडेंनी फॉर्म भरला, त्याच्यावर प्रदेशाध्यक्षांची सही नव्हती, त्याच्यावर फक्त अजित पवारांची सही होती, परंतु तरीही तो फॉर्म ग्राह्य धरण्यात आला आणि पहिला एबी फॉर्म आला म्हणून AnnaBansode यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून झाली आणि ते चांगल्या मतांनी 13,000च्या पेक्षा जास्त मतांनी निवडून आले. तर त्यामुळे आता त्यांच्या समोर सुलक्षणा धर येण्याची शक्यता खूप जास्त आहे. सुलक्षणा धर ह्या अशोक शिलवंत यांच्या कन्या. अशोक शिलवंत यांनी अशोक नागरी सहकारी बँकेच्या माध्यमातून किंवा ह्या पिंपरी भागामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. स्वतः सुलक्षणा धर ह्या नगरसेविका होत्या, म्हणजे आता त्या हे झाल्या होत्या. आणि त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य असं सांगता येईल आपल्याला की एका बाजूला महायुतीकडून म्हणजे ठाकरे गटाचे अनेक जण इच्छुक असताना तर त्या आपलं सगळ्यांनी एकत्र करून ते अजूनही त्या प्रचार करतायत. आता ज्या संकल्प सभा झाल्या म्हणजे आदित्य ठाकरेंच्या असो, संजय राऊतांच्या असो, शरद पवारांच्या असो, तर त्यासाठी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी ही येण्याची शक्यता जास्त आहे. परंतु आता त्यामध्ये एक फक्त प्रश्न निर्माण झालेला आहे की गौतम चाबुकस्वार यांनी 2014 मध्ये ही इलेक्शन लढवली होती आणि जिंकलेही होते. तर त्याच्यामुळे त्यांचं असं मत आहे की ही जागा तशी शिवसेनेची आहे, तर त्याच्यामुळे मग ती शिवसेनेला मिळावी. तर त्याच्यामुळे गौतम चाबुकस्वार हे प्रयत्नात आहेत. शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे शहराध्यक्ष जे आहेत ते सचिन भोसले तेही यासाठी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की सर्वाधिक महिला या मतदारसंघात आघाडी म्हणजे इच्छुक आहेत. AnnaBansode यांना महिला आघाडीचा सगळ्यात मला वाटतं त्रास होणार आहे. चंद्रकांता सोनकांबळे ह्या नगरसेविका ज्या होत्या त्या 2014 मध्ये लढल्या होत्या, त्यांनी खूप चांगली मतं मिळाली होती. तर रिपब्लिकन पक्षाचं असं म्हणणं आहे रामदास आठवले गटाचं की महाराष्ट्राच्या ज्या काही जागा आहेत तर त्यातली आम्हाला ही जागा मिळावी, कारण आमच्या या ठिकाणी ताकद आहे. तर त्याच्यामुळे ते चंद्रकांता सोनकांबळेंनाही उमेदवारीची आस आहे. दुसरे आहेत तेजस्विनी कदम, त्या अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या सदस्य होत्या आणि त्यांनी गेल्या वेळेस खूप तयारी केली होती आणि आताही भाजपच्या वतीने आपल्याला उमेदवारी मिळावी, ही जागा अदलाबदल व्हावी असा प्रयत्न त्या करतायत. आणखी एक ह्याच्यामध्ये आणखी एक सीमा सावळे स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी तर असं केलेलं आहे की त्या एका बाजूला त्या भाजपच्या आहेत, एका बाजूला महायुतीतूनही त्या प्रयत्न करतायत आणि दुसऱ्या बाजूला आघाडीकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे असेल किंवा शरद पवार असेल या गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी असे प्रयत्न करतात. म्हणजे दोन्ही डगरींवर हात ठेवून आहेत. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये उमेदवारी कुणाला मिळणार हा एक प्रश्न आहे.
मला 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 असं वाटतं की आता तुम्ही जी सगळी नावं सांगितली त्याच्यामध्ये गेल्या वेळचा जर अनुभव म्हणजे तो जे काही उदाहरण तुम्ही दिलं त्या मिरवणुकीत अडकली आणि अण्णा बनसोडेंनी अर्ज भरला वगैरे, आणि गेले काही दिवसातला जर एकूण त्यांचा शरद पवार साहेबांसोबतचा रॅपो आणि एकूण मतदारसंघातली तयारी बघता <clears throat> त्यांना खरं टाळलं जाईल अशी आहे शक्यता?
हो. टाळणं मला असं वाटतं शक्य नाही. याचं कारण पिंपरी अजित पवार यांच्या बंडखोरीनंतर पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची 37 नगरसेवक होते, त्यातले 36 नगरसेवक अजित पवारांबरोबर गेले. आता काही जण परत आले, परंतु 36 नगरसेवक अजित पवारांबरोबर गेले.
परत आले.
ह्या एकमेव आहेत की त्या शरद पवारांबरोबर राहिले. तर त्याच्यामुळे साहजिकच आहे आणि गेल्या वेळी त्यांना उमेदवारी दिलेली होती, तर त्याच्यामुळे त्यांचा दावा हा खूप मजबूत आहे.
बरं, शिवसेनेचं कितपत, तुम्ही आता चाबुकस्वारांचं उदाहरण दिलं, 14ची त्यांनी निवडणूक जिंकली होती, शिवसेनेचं कितपत हे राहील?
शिवसेनेची ही खरं शिवसेनेचा इथं मतदार नाहीये, कारण या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की 20% साधारणतः मतदार हा दलित समाजाचा आहे, साधारणतः 8 ते 9% मुस्लिम समाज आहे आणि झोपडपट्टी भाग आहे सगळा. झोपडपट्टी भागामध्ये मतदान कसं होतं आपल्याला माहितीच आहे. म्हणजे अनेकदा इथं जी मंडळ आहेत ते त्यांना कशा प्रकारची मदत केली जाते, अनेक म्हणजे आर्थिक व्यवहार खूप मोठ्या प्रमाणावर होतात. 2014 मध्ये जेव्हा AnnaBansode यांचा पराभव झाला होता तर त्यावेळीचा किस्सा सांगतोय की त्यावेळी श्रीरंग बारणे आणि आझमभाई पानसरे या दोघांनी असं ठरवलं की अण्णा आता नको. मग काय झालं त्यावेळेस की गौतम चाबुकस्वार त्यावेळेस काँग्रेसचे नगरसेवक होते. तर गौतम चाबुकस्वारांना श्रीरंग बारणे सकाळी सकाळी घेऊन गेले मातोश्रीवर, त्यांना उद्धव ठाकरेंची भेट घालून दिली आणि त्यांना सांगितलं. गौतम चाबुकस्वारांचं वैशिष्ट्य म्हणजे की त्यांचा पाली भाषेचा अभ्यास आहे, ते PhD पण झालेले आहेत आणि दलित समाजामध्ये पाली भाषेचं महत्व आपण काही सांगायला नको, तर त्याच्यामुळे त्यांचा दलित समाजाचा एक उच्च शिक्षित चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. तर त्यांनी बारणेंनी सांगितलं की आपल्याला दलित समाजाचा एक चांगला चेहरा मिळतोय, उच्च शिक्षित आहे, तिथे सगळ्या लोकांशी त्यांचं खूप चांगलं नातं आहे. आणि उद्धव ठाकरेंनी ती उमेदवारी जाहीर केली आणि त्याच्यामुळे श्रीरंग बारणेंची ताकद, आझमभाई पानसरेंची ताकद, त्याचबरोबर त्यावेळी AnnaBansode यांच्या विषयीची असलेली नाराजी यामुळे गौतम चाबुकस्वार निवडून आले होते. अगदी 2500 एक मतांनी निवडून आले होते. तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आता आपल्याला 2500 मतांनी आपण निवडून आलो होतो, आता गेल्या वेळी आपण 13,000 मतांनी पडलो, पण आता आपली ताकद आहे. परंतु मला असं वाटतं की पिंपरी हा जो भाग आहे, हा पिंपरी भाग जर आपल्याला माहिती असेल तर हा पूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग होता. म्हणजे बारामतीत मधले जे 4 तालुके आणि pimprichinchwad आणि शरद पवारांचं स्वतः शरद पवार इथून उभे राहिले 2009 पूर्वी, हे मतदारसंघ पुनर्रचना होण्यापूर्वी शरद पवार स्वतः इथून उभे राहिलेले आहेत.
2009 पूर्वी.
तर त्याच्यामुळे शरद पवारांनी या भागात खूप म्हणजे त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते आहेत.
पण मला सांगा की म्हणजे आकुर्डी आणि निगडी हा खरं तर त्या संपूर्ण pimprichinchwad एरियातला सगळ्यात चांगला, ज्याला आपण मगाशी मी म्हटलं तसं एलिट क्लास असा मानला जातो. पण याच्याशिवायचा जो सगळा भाग आहे तो बऱ्यापैकी झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात असलेला आहे आणि झोपडपट्टींच्या ज्या समस्या आहेत ते जशा अन्य ठिकाणी आहेत तशाही तिथं आहेत, पण त्याचा मतदानावरती कितपत परिणाम होईल, म्हणजे परिणाम या अर्थानं की कुठल्या पक्षाला तिकडे जास्त संधी आहे.
हो, खरं सांगायचं तर आतापर्यंतच्या निवडणुकांचा जर अनुभव पाहिला तर झोपडपट्टीतलं मतदार हे साधारणतः काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत असतं. परंतु त्याचबरोबर आता काय झालेलं आहे की थोडीशी निवडणुकीची पद्धत पण बदललेली. झोपडपट्टी भागामध्ये म्हणा किंवा म्हणजे अगदी आपण मध्यमवर्गीयांची वस्ती म्हणतो, या भागात जी मंडळ असतात त्या मंडळांच्या कार्यकर्ते कुणाला सपोर्ट करतात. मग ती सपोर्ट कधी करतात तर जेव्हा त्यांना आर्थिक रसद पुरवली जाते त्यावेळेस सपोर्ट करतात. तर त्याच्यामुळे हा एक फार महत्वाचा मुद्दा ठरणार आहे की आर्थिक पातळीवर कोण जास्त ताकद देते.
तुम्ही आता पैशाचा मुद्दा काढला म्हणून मी खरं विचारतोय की आता खरं तर सगळ्या झोपडपट्टी मध्ये राहणाऱ्या लोकांकडे असं बघितलं जातं की हे पैसे घेऊन मतदान करतात, पण गेल्या काही निवडणुकांचा अनुभव बघितला तर केवळ तेच नव्हे तर बऱ्यापैकी मध्यमवर्गीय लोक, चांगल्या सोसायटीमध्ये राहणारे लोक सुद्धा पैसे घेताना आपण पाहिलेले आहेत.
बरोबर हो.
तर या मतदारसंघामध्ये केवळ झोपडपट्टीवासियांना ते पैसे घेतात असं म्हणणं कितपत हे असेल, कारण सगळेच
नाही, आता तर काय झालेलं आहे म्हणजे तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर सांगितलं. पूर्वी तरी थोडीशी तरी म्हणजे किमान सोसायट्यांमधलं जे मतदान होतं तर सोसायट्यांमधले मतदान काय करायचे की समजा एखादा नेता निवडणुकीला उभा आहे तर ते सांगायचे आम्हाला फरशी बसून द्या, बिल्डिंगला रंग लावून द्या.
भिंत बांधून द्या.
आणि अनेकदा ते लोक काय करायचे की महापालिकेच्या माध्यमातून वगैरे असं ते काम करायचे. पण आता काय झालंय की आता ते तिथेही थेट पाकिटं पोहोचवावी लागतात. आणि झोपडपट्टी भागात याचं कारण असं की झोपडपट्टी भागात अनेकदा आपल्याला पाहिलं असेल आपण की साधारणतः झोपडपट्टी भागातलं मतदान हे दुपारी 2-3च्या नंतर बाहेर पडतं. त्याच्यामुळे एक त्यांच्याबरोबर एक तो शिक्का बसलाय. परंतु आता पैशाचा वापर हा सगळीकडेच होतो. म्हणजे अगदी एखाद्या बाहेरगावी जरी राहणारे असतील तरी त्यांना गाडी करून आणलं जातं आणि त्यांना मतदान करायला कशा पद्धतीने भाग पाडलं जातं आपल्याला माहिती
राष्ट्रवादी मधल्या फुटीनंतर प्राधान्यानं तो प्रश्न विचारायचा की राष्ट्रवादीमध्ये जी काही फूट झाली आणि तुम्ही म्हटलं तसं की AnnaBansode हे अजित पवारांकडे जाणारे, शपथविधीला जाणारे पहिले आमदार होते, त्यांना त्याचं बक्षीस मिळेल, त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळेल. पण मतदारसंघामध्ये या फुटीनंतर अजित पवारांच्या संदर्भात आपण बघतो की राज्यामध्ये खूप विरोधातलं वातावरण असं सांगितलं जातं, लोकसभेला पण त्याचा काही प्रमाणात आपल्याला प्रत्यय आला. तर या मतदारसंघात नेमकं काय होईल?
आहे. या मतदारसंघात म्हणजे पूर्वी pimprichinchwad हा अजित पवारांचा गड मानला जायचा. म्हणजे अजित पवारांनी विकास कामांच्या अनुषंगाने जे काही प्रयोग केले ते सगळ्यात पहिल्यांदा पिंपरी चिंचवडमध्ये केले. म्हणजे आपल्याला आठवत असेल की पुण्यात आले की ते म्हणायचे की pimprichinchwad जाऊन बघा, आणि खरोखर येते की पिंपरी चिंचवड
आणि ते अनेक वेळा म्हटले की मला पुण्यातली सत्ता द्या, मी पिंपरी बघा कसं केलं, मी पुणे करून दाखव, एक हाती सत्ता.
एक हाती सत्ता, एक हाती सत्ता. तर अजित पवारांनी ते खरोखर केलं. म्हणजे पिंपरीत आपण अगदी साधं सांगायचं तर म्हणजे आपण पूल क्रॉस केला की आपल्याला pimprichinchwad काय आहे हे दिसतं. आणि अजित पवारांनी हे केलं. 2017 मध्ये लक्ष्मण जगताप, महेश लांडगे आणि भाजप यांनी अजित पवारांचा पराभव केला महापालिकेमध्ये. आणि हा पराभव त्यांना इतका जिव्हारी लागला की ते जवळजवळ मला असं वाटतं की वर्षभर ते पिंपरी चिंचवडला गेलेच नव्हते. म्हणजे ते म्हणाले की मी जाणारच नाही. नंतर त्यांनी थोडं थोडं जाऊन केलं. त्यानंतर पार्थ पवार तिथून उभे राहिले, परंतु पार्थ पवारांचा खूप दारुण पराभव झाला. म्हणजे प्रामुख्याने pimprichinchwad या सगळ्या मतदारसंघातून पार्थ पवारांना काहीच मतदान झालं. म्हणजे त्यांना जे अपेक्षित होतं अजित पवारांना तसं मतदान झालं नाही. असं अजित पवारांना असं वाटत होतं की pimprichinchwad मावळ या भागातून आज पार्थ पवारांना इतकं मतदान होईल की जो खालचा भाग आहे म्हणजे रायगड जिल्ह्यातला, इथून झालं नाही तरी चालू शकेल, परंतु ते झालं नाही. तर त्याच्यामुळे त्यानंतर महापालिकेची निवडणूक झाली नाही. म्हणजे पार्थ पवारांचा पराभव ते महापालिकेची निवडणूक झाली नसल्यामुळे अजित पवारांची ताकद खरोखरच आता किती राहिलेली आहे, तर हा एक प्रश्न आहे. परंतु त्यांच्यासोबत आता भाजप आहे. आता भाजपमध्येही पिंपरी भागामध्ये प्रामुख्याने म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये साधारणतः महेश लांडगे आणि लक्ष्मण जगताप भाजपचं पाहिजे. यामध्ये पिंपरीसाठी लक्ष्मण जगताप जास्त पाहिजे. आता लक्ष्मण जगताप पण नाहीयेत, तर त्याच्यामुळे अजित पवारांची ताकद खरोखरच आहे का, की शरद पवारांचा पाठिंबा असल्यामुळं लोक अजित पवारांना पिंपरी चिंचवडचे राखणदार म्हणून स्वीकारत होते, म्हणजे ते पिंपरी चिंचवडचे राखणदार होते का शरद पवारांचे, याचा फैसला या निवडणुकीत होणार.
बरोबर. गेल्या 5 वर्षामध्ये आपण बघतोय निष्ठा आणि गद्दारी याच्यावरतीच गेली 5 वर्ष maharashtraतलं राजकारण सुरू आहे.
बरोबर.
प्रत्यक्ष आमदारांनी खरंच 5 वर्षात काय केलं त्याचा लेखाजोखा कुणी विचारत नाही, कुणी मांडत नाहीये. तर त्या पार्श्वभूमीवरती अण्णा बनसोडेंनी खरंच 5 वर्षात काय केले?
खरं सांगायचं तर अण्णा बनसोडेंना करण्यासारखं काहीच नाही तिथं. साधारणतः म्हणजे जो प्राधिकरणाचा भाग जो आहे तो प्राधिकरणाचा भाग तो प्राधिकरण काम करतं, नियोजनबद्ध केलेली.
सगळीच कामं बऱ्यापैकी झाली आहेत, अत्यंत नियोजनबद्ध चांगला आहे ते.
झोपडपट्टीच्या भागामध्ये काय आहे की ते महापालिकेला काम करावं लागतं आणि तिथेही काय, पण झोपडपट्टीच्या भागामध्ये प्रश्न खूप आहेत, म्हणजे स्वच्छता. दुसरी गोष्ट म्हणजे अण्णा बनसोडेंनी सगळ्यात म्हणजे जी गोष्ट केलेली नाही, म्हणजे आपण पुण्यात पाहिलं असेल तर रमेश बागवे असतील किंवा सदानंद शेट्टी असतील, तर त्यांनी SRA मधून झोपडपट्ट्यांचा विकास केला. पिंपरी चिंचवडमध्ये आमदार म्हणून तरी अण्णा बनसोडेंनी त्यासाठी काही फार प्रयत्न केले किंवा काय केले असं जाणवत नाही.
म्हणजे तुम्ही म्हटलं तसं त्यांना ते खरं तर करता आलं असतं.
करता आलं. आता अजित पवार त्यांच्या सोबत होते, सत्ता होती, तर त्यामुळे त्यांना करणं सहज शक्य होतं. आणि दुसरी गोष्ट काय की पिंपरीचा हा जो भाग आहे ना, तर म्हणजे साधारणतः दापोडी ते निगडी हा रस्ता साधारणतः 12 किलोमीटरचा रस्ता आहे, तर 12 किलोमीटरच्या रस्त्याच्या आजूबाजूला पसरलेला हा भाग आहे, तर त्याच्यामुळे हा अगदी मध्यवर्ती भाग आहे. म्हणजे आपल्याला पिंपरी चिंचवडचं महत्व नव्याने सांगायची गरज नाही. तर या भागामध्ये जर SRA चे प्रकल्प चांगले झाले असते तर मला वाटतं हा भाग आणखी विकसित झाला असता.
बरोबर. मी मगाशी म्हटलं तसं हा संपूर्ण pimprichinchwad महापालिकेच्या एरियामधला निगडी आणि आकुर्डी हा खरोखरच खूप चांगला भाग आहे, चांगला परिसर आहे. आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडेंना तिसऱ्यांदा संधी मिळते का हे आता येत्या निवडणुकीत आपल्याला कळेलच. अविनाशजी, तुम्ही आलात, मतदारसंघ समजावून सांगितलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या नव्या भागासह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.